सिन्नरमध्ये ब्रेकफेल बसने घेतला जीव, नऊ वर्षाच्या मुलाचा मृत्यू, रस्त्यावर संतापाचा ज्वालामुखी फुटला. नाशिक जिल्ह्यातील सिन्नर बसस्थानकात बुधवारी दुपारी अकरा ते बारा वाजेच्या सुमारास झालेल्या भीषण अपघातात नऊ वर्षीय बालक आदर्श बोराडे याचा मृत्यू झाला असून चार ते पाच जण जखमी झाल्याची माहिती समोर आली आहे. ही संपूर्ण घटना स्थानकातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. सिन्नर आगारातील एस टी बस स्थानकात येत असताना अचानक बसचा ब्रेक न लागल्याने बस थेट फलाटावर घुसली. बसच्या प्रचंड धडकेमुळे परिसरात काही क्षणातच भीषण परिस्थिती निर्माण झाली. धडक बसून जखमी झालेल्या बालकाला तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले, मात्र उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. मृत आदर्श बोराडे हा कुटुंबासह देवदर्शनासाठी सिन्नरमध्ये आला होता. मात्र दर्शन करून गावी परतण्याआधीच काळाने घाला घातला. या दुःखद घटनेने सर्वत्र हळहळ व्यक्त केली जाते. अपघातानंतर तात्काळ स्थानिक नागरिकांनी प्रचंड संताप व्यक्त करत स्थानकाबाहेर रास्ता रोको केला. बसमध्ये तांत्रिक बिघाड झाल्याचे प्राथमिक तपासात समोर येत आहे. या प्रकरणी सिन्नर पोलिसांनी गुन्हा नोंदवून तपास सुरू केला आहे. UTV news, Sinnar.